कराड व परिसरात गुंडांच्या टोळीचा धुडगूस, दोन ठिकाणी तोडफोड करत केली खंडणी वसूल. कराडनजीक वारुंजी फाटा तसेच नारायणवाडी येथे घडल्या दोन घटना. कराड शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्यात गुंडांसह टोळीवर स्वतंत्र गुन्हे दाखल. कराड शहर पोलीस ठाण्यात आफताब मुतवल्ली यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वारुंजी फाटा परिसरात असणाऱ्या के जी एन मसाले दूध सेंटरमध्ये एक जून रोजी रात्री साडेनऊ वाजता दीपक पाटील व किरण यमगर यांच्यासह अनोळखी चार संशयित इसमांनी तुझे मसाले दुधाचे दुकान चांगले चालते, तू मला महिन्याला चार हजार रुपये द्यायचे, नाहीतर तुला धंदा करू देणार नाही असे धमकावले. तसेच गल्ल्यातील सात हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. लोखंडी रॉडने दुकानातील काचेचे ग्लास व इतर साहित्य फोडले. याच परिसरातील अथर्व देशमुख यांच्या कारच्या काचा फोडून पासष्ट हजारांचे नुकसान केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर अधिक तपास करीत आहेत. तर ग्रामीण पोलीस ठाण्यात अनिल चंदवानी यांनी दीपक पाटील, शिवतेज तांबे, पंकज पाटील, स्वराज पाटील, किरण यमगर, गणेश पाटील यांच्यासह अन्य दोन अनोळखी संशयितांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. एक जूनला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आणि रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दीपक पाटीलसह संशयितांनी चंदवानी यांच्या वाईनशॉपमध्ये गोंधळ घातला. संशयितांनी चंदवानी यांना ठार मारण्याची धमकी देत साडेसहा हजाराच्या दारूसह साहित्य नेले. तसेच एका संशयिताने मोबाईल फोडत पन्नास हजारांची मागणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना शिंदे अधिक तपास करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.